ऐकणार जरी तुम्ही असलात, ठेवणारे जरी पात्रीकर दादा असले तरी हे घडतंय त्याचं कारण माझा राजा आहे दादा. महाराज आज जर छत्रपती होऊन गेले नसते ना, काय एवढ्या थाटात मंडपात बसताय? हे कीर्तन करायला सुद्धा परवानगी घ्यावी लागली असती, परवानगी. जहापना हम थोडा kirtan करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ले. ती बाबा होई म्हणला असता तर ही बाई इथं आली असती. म्हणून जरा जाणीव ठेवत जा. ज्याला आदर आणि कदर करता येत नाही जीवनात त्याची प्रगती कधी होत नाही. म्हणून माझ्या राजाची कदर केलीच पाहिजे. कारण जर आज राजा नसताना तर माझ्या आई बहिणींची अब्रू तुमच्या डोळ्यात देखत लुटली गेली असती, तरी तुम्ही कणभरही हालचाल करू शकला नसता. आठवा जरा 3.5 वर्षापूर्वीचा काळाकुट्ट कालखंड. महाराज आमच्या मुघलांची सत्ता मराठ्यांच्या डोक्यावर थया थया नाचत होती. दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर याने आपला पाय रोवला होता. सत्ता विस्तारापोटी कायम लढाया केल्या, यामध्ये सामान्य जनता भरडली गेली. अरे कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाली. कुणाची कूस उजाडली तर कुणाच्या कुंकवाबरोबर संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले. घराघरातून ऐकू येणारे आक्रोश, किंचाळे व हुंदके ऐकून झोपड्यात उरल्या सुरल्या मिणमिणत्या पणत्या थरथरत होत्या आणि शेवटी फडफड करून विजत होत्या. अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपता तारा भूतलावर अवतरली. तारीख 19 फेब्रुवारी 1630 रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली राजा शिवाजी जन्मास आले आणि या स्वराज्याचा उदय झाला. दादा राजा सोपा नव्हता. माणसाला वाटतं तेवढं सोपं नाही. हे एवढं सुखात जगताय ना, हे त्या राजामुळे. म्हणून
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. राजाचं नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. महाराज आता एक गाणं सुद्धा बदलाय पाहिजे. महाराज तुम्हाला खरं सांगते, आता ही अवस्था राहिली नाही. आता माझ्या गर्लफ्रेंडचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. तो का तो बासमतीच खातो, पण तीच रेशनचं 3 रुपये किलोचं तांदूळ 10 रुपये किलो गरीबाला विकतो. जाते. कोरोनात 5 रुपयाचा मास्क 25 ला विकला, 10चं सॅनिटायझर 80 ला विकलं. त्यांना वाटलं नाही माणसं मरतायत बिरतायत, काय नाही. मड्याचे सुद्धा पैसे करणाऱ्या जाती आहेत, पण काही म्हणा कोरोनानं लई जिरवली. बासमती खाणारा सुद्धा रेशनवर आलं, त्याला माहित आहे कधी बंद पडून भरोसा नाही, साठव साठव ठेवा. अरे लई जिरली ही जी म्हणायचे ना पैसा पैसा, अरे करोडपती असू द्या आणि पॉझिटिव्ह निघू द्या, बायको सुद्धा कुत्र्यासारखी भाकर टाकती खा होई नाही ठोई नाही. हे म्हणायचा तुम है तो जिंदगी है. गर्लफ्रेंडला सांगा एक प्रयोग करून बघा पोरा हो, आज रात्री तिला फोन करा आणि तिला म्हणावं माझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. ती जर तुला भेटली ना मी बी पाटलाची नाही. हा लय प्रेम प्रेम करीता तुम्ही. अरे मूर्ख आहेत होई महाराज लय. आणि ही बी बर, मी म्हणत नाही प्रेम करू नका, मी खरंच नाही म्हणत प्रेम करू नका, बिनधास्त करा. एवढं उतो आलंय ना तुमचं प्रेम, बिनधास्त प्रेम करा. परम प्रेम करा या मातीवर करा, परम प्रेम करा या देशावर करा, परम प्रेम करायचंय ना अरे माय बापावर करा. तुमच्यासाठी अख्खी जिंदगी घालवली रे त्यांनी. करा ना, बिनधास्त प्रेम करा. निर्वासनिक निकलंकित निरपेक्षित असतं त्याला प्रेम म्हणायचं. राधेनं श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, जनाईने विठ्ठलावर केलं ते प्रेम, महाराज आई लेकरावर करते ते प्रेम, आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम. मावळ्यांनी छत्रपती लाज वाटते का? हा तुम्ही बी लिहून आला असाल, रमेश वसे सुशीला, तिला घाल चुलीला लाव पेटवणीला. एवढी लायकी का गडांच्या दगडावर तुमची नावं लिहायची? हे आपला धर्म आपण बुडवला, दुसऱ्याने नाही. दारू पिऊन गडावर चढायचं. आणि अजून एक प्रथा निघाली बरं का, ती कुणालाही राजे म्हणायची, मित्राला बी राजे. जी रात्री धोत्रात मुततो ती राजे. हा ज्याला बायकोतला आणि डुकरातला फरक कळत नाही ती राजे का?
हा राजे बोलल्यावर राग येईल, पण मला सांगा, स्वतःच्या बापाच्या नावाने दुसऱ्याला हाका मारता का? मारता का? हो की नाही का? मारता? मारत असला तर सांगा, मारता का? तुम्हाला तुमच्या बापाच्या नावानं हाक मारली, राग येईल का? मनानं आनंदानं जगचाल. राग येईल ना? येईल का नाही? अरे मग माझ्या बापाच्या नावानं कशा दुसऱ्याला हाका मारता? बाप आहे तो, राजे एकच, दोनच राजे दादा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज, याच्या पलीकडे दुसरा राजे नाही. आलतू फालतू नालायकाला राजे म्हणायचं नाही, बंद करा ती जरा. कुणालाही कसली पदवी द्यायची नाही, पदवी द्यायची ना त्याला शोभल अशी द्या, नालायक द्या, हलकट द्या, काय द्यायची ती द्या, पण राजे नाही. त्यांच्या कुळातले असतील तर ठीक आहे, पण कुणालाही राजे ही प्रथा केली लोकांनी आजकाल. काही करतात, काही स्वतःला राहायची खायची अक्कल नाही, दुसऱ्याचा धर्म बुडवतात. धर्मासारखं वागता येत नसेल, धर्माला कलंक लागेल असं वागायचं नाही. महाराज शिवजयंती करायची तर अशी करायची. महाराज आमची पोरं शिवजयंती करतात, गावोगावात करतात, केलीच पाहिजे, करायलाच पाहिजे. पण एक वाक्य सांगते, पायाला हात लावून, जोपर्यंत छत्रपतीचं नाव मुखात आहे, सुपारीचा कण सुद्धा तुमच्या तोंडात नसला पाहिजे तर लायकी राजाचं नाव घ्यायची, नाहीतर लायकी नाही दादा. इथं बसलेले गोवा, गुटखा, तंबाखू, दारू खाणारे पिणारे हातवरी करा. इतकं व्यसन मुक्त गाव आहे का? बर, ज्याला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही अशानं स्वाभिमानानं हातवरी करा. स्वाभिमान. जाऊ द्या, अरे खालचे बघू, स्टेजवरच्या आतमध्ये बघू महाराज का कसं आहे, त्यांच्याकडे पाकिट आहे, लय बोलण्यात अर्थ नाही. चला घेतले बरेच आहे. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या, सगळ्यांसाठी. जे खात्यात ती वाजवा. काय टाळ्या वाजवताय खाणारे? अरे ह्याच्यात आपलं नाव का होईल जरा बघा. आणि तुम्हाला सांगण्यात अर्थ नाही, आमचे सुद्धा धड नाहीत बरं का, आमचे टाळकरी माळकरी सुद्धा. कीर्तन झालं, ह्याचे दान दे का देवा तुझा नाही, इथले नाही, इथले नाही महाराज, तिकडले बरं का, आमच्या भागातले. आमच्या लय अवघड आहे, आमच्या भागात सगळंच अवघड आहे महाराज, आमच्या भागात लईच अवघड आहे. अशा जाती जन्माला आल्या ज्या मतदानाचे पैसे खात्यात. तुमच्या भागात नसन? नाही, नसनच महाराज. तुम्हाला सांगते, पैशापायी आमच्या भागात असा सरपंच केला ज्याला सुई सुद्धा येईना, ते अंगठा मारू मारू बेजार. 26 जानेवारीला मास्तरनं सरपंचाला झेंडावंदनला बोलवलं गावातल्या.
सरपंच झेंडा वंदनला गेला, त्याला राष्ट्रगीत पाठ नाही, ते हॅ करून उभा राहिला. मास्तर म्हणला, सरपंच झेंड्याची दोरी वाढा. सरपंचानं अशी दोरी वडली, झेंडा खाली सरपंच वर गेला. दोरीच असली भारी म्हणली ना. मग गावची दोरी योग्य माणसाच्या हातात. महाराज, मतदान करणं कर्तव्य आहे. नीतिमत्तेनं जगा. आमच्या देशात नीतिमत्ता राहिली नाही. बोलल्यावर राग येतो, पण आमच्या देशात हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याच नाव दारिद्र्य रेषात. कळलं का? कळलं त्यालाच कळलं महाराज सारखा. आणि मला सांगा, जो श्रीमंत आहे तो रेशन खातींवर केलं ते प्रेम दादा, प्रेम त्याला म्हणायचं. कशाला एका व्हॅलेंटाईन डेला एक आणि दुसऱ्या व्हॅलेंटाईन डेला दुसरीच, त्याला प्रेम म्हणायचं का? महाराज तुम्हाला सांगते, मी सांगते, पूर्ण चॉईस बदला. तुम्हाला कर्तृत्ववान, निर्व्यसनी, लग्नाला सुद्धा तसली पोरं आवडत नाही. तुम्हाला फक्त जो ओहर छान दिसतो वरवर, तुम्हाला फक्त बाह्य महत्वाचं आहे. तुम्हाला धोत्रावाली, माळकरी, टाळकरी इथं लगीन व्हायना नाही होय, देईनाच पोरगी कोण महाराज. आळंदीत जाऊन बघा, असे महाराज लोक पडू नाहीत महाराज, पोरगीच देईना कोण. कारण आम्हाला वाटतं महाराज अनएज्युकेटेड. महाराज लोक अनएज्युकेटेड असतात, शिकलेले नसतात, काही येत नाही म्हणून कीर्तन करतात. खरंय का नाही? आता इथं बसलेल्या 80% लोकांना वाटत असेल मी शाळा शिकत नाही. शिकत असली तरी हुशार नसन, दिवसातनं 3-3 कीर्तन करते, कवा कॉलेजला जाती महाराज बरं का? तुम्हाला एक सांगू, अभिमान म्हणून नाही पण स्वाभिमान म्हणून सांगते. मी शिवलीला पाटील यावर्षी टीवायला आहे. 12वी सायन्सला मला 94% 87 पॉईंट मार्क होते, त्या भगवंताची देणगी. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्यानी न मनोरथ है, नहि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगाः. कुठलंही कार्य सिद्धीला न्यायचं म्हटल्यावर कर्माशिवाय कष्टाशिवाय पर्याय नाही. घर बसल्या अभ्यास होईल म्हणल्यावर होत, प्रत्येक गोष्टीला जिद्द लागते. म्हणून तुम्हाला सांगते, चॉईस बदला, कर्तृत्ववान पोरासोबत लग्न करा. आम्हाला पोरींना टाईट जीन्सवाला लागतो, टाईट, ज्याची हवा सुद्धा आत बाहेर जात नाही. मग ती हवा जायला फाडतं ना, थोडं इथं फाडतं, थोडं इथं, थोडं मागणं बी फाड, म्हणजे सर्क्युलेशन नीट होईल बरं का. अरे श्रीमंत योगीच्या कुळात जन्माला आला आणि भिकाऱ्यासारखी लक्षणं. पोरं हितल्या दोन गुंड्या उघड्या, इकून इकून रान हाणलेलं, थोडं कोंबड्यागत वरच लाल केलेलं. अरे तू काय कोंबडा आहे का? बापानं पोरगा झाला म्हणून अख्ख्या गावात पेढे वाटले, त्याला काय माहिती कोंबडा निघल. फिर बोंबलत तसाच. लय राग येतो मला, काही म्हणा बरं का, जे आहे ते टिकवत जा रे, संस्कृती टिकवा ना, काय जात तसलं नाही महाराज. म्हणून तुम्हाला सांगते, जीवनामध्ये ना लेकरं चांगली असली बास, बाकी काही लागत नाही महाराज. तुमच्या पोटी लेकरं, तुमच्या पोटी सुद्धा लेकरं चांगली जन्माला येतात. दोन तीन गोष्टी ऐका माता माऊल्या. रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला, रामकृष्ण हरी नामाचा उच्चार असू द्या तुमच्या ओठाला. गर्भात लेकरू असताना ज्ञानेश्वरी गाथा लागू द्या तुमच्या बोटाला. तुकोबाराय ज्ञानेश्वर माऊली येतील तुमच्या पोटाला, चांगली लेकरं जन्माला येतील. आणि जर अशी लेकरं जन्माला आली ज्यांना आपलं कर्तव्य कळलं, तुकोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
बोलिया गीता दोसे लाग.